झालेले आहेत. आपलं एवढं छोटंसं गाव पण अत्यंत त्या बसलेल्या सर्व लोकांच्यावर प्रेम करणारं गाव आहे. त्यात आदरणीय अण्णा असतील, भाऊ असतील, बाप्पू असतील, रंजन काका असतील आणि दादांच्यावरती पण प्रेम करणारं आपलं गाव आहे.
तिथं पण दादा जेव्हा पण baramati त येतात तिथं जाऊन पाठपुरावा घेतात, कसं कामं चाललेत. आला वहिनींचा विषय, सगळे सगळे मला विचारतात, नाही तर कोणा सगळ्याच्या मनात विचार असतील की वहिनींना आपण का संधी द्यायची. मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितोय, अनेक वर्ष दादांनी आणि वहिनींनी महाराष्ट्राच्या जनतेसाठी इतकं का इतकं काम केलंय. जेव्हा दादा महाराष्ट्रभर फिरायचे तेव्हा वहिनी baramati त असायचे. वहिनींनी इथं टेक्स्टाईल पार्क तिथं चालू केलं, त्याच्यामतीकरांना भेटतात, इथले सगळ्यांच्या अडचणी समजून घेतात. दादांनी ही भूमिका घेतली प्रगतीसाठी आणि विकासासाठी. आपण सर्वांनीच एक समजून घ्यायला पाहिजे, ही लोकसभेची निवडणूक आहे, ही भावनेची निवडणूक नाही आहे. आपला खासदार जर केंद्र सरकारमध्ये